खूप दिवस झाले झाडांचं काही cutting वगैरे केलेलं नव्हतं मी, आणि आता मी आईकडे गेलेले साधारण एक आठवडा, तर झाडांना पाणी वगैरे घातलं नव्हतं, त्यामुळे असे सुकून गेलेत. आणि इथे बघा तुळस पुन्हा खूप वाढले, खूप जास्त वाढलेत. तर आता हे सगळे जे आहेत ना ते कट करून व्यवस्थित ठेवते. आणि ह्या कुंड्या मी डीमार्टमधून घेऊन आलेले, तर त्याही अशा पडून आहेत खूप दिवस झाले, तर ते सुद्धा मी हे करते ना. आता पावसाळा सुरू झाला त्याच्यामुळे भरपूर झाडांना पाणी भेटतं आणि झाडं वाढतात छान. आता मी हे काम करते आणि शर्विल आला इथे मला मदत करायला. बस इथे, बस. आता हा मला मदत करतोय. तर मी आधी तुळस आहेत ना, तुळस कट करून घेते, कारण खूप वाढलेत आणि कितीही कट केल्या तर त्या भरपूर वाढतात, त्याच्यामुळे मी जरा जास्तच कटिंग करणार आहे आता. भरपूर आहेत. याला खूप खूप मजा येते. असं मी कट करते ना झाडं, त्याला खूप मजा येते. आता हे झाड तुम्ही बघितलेलं, लाल कलरची फुलं होती याला, शेवंतीची, पूर्ण सुकले करपून गेले. तर आता ते ना ठेवण्यात काहीच पॉइंट नाहीये. आता याच्यातून बघा एवढीच ठेवलं, म्हणजे खूप सर्व स्वच्छ करून टाकलेत. आणि हे एक लावेन मी, म्हणजे हार्डली 3-4 झाडं ठेवते याच्यामध्ये. तसं नाही करायचं बाबा, अजिबात ऐकत नाही आणि त्याला कळत पण नाही आता शांत बसायचं. आणि माझ्याकडे काही पर्यायच नव्हता आता आज हे करण्याशिवाय, कारण ना ऑलरेडी खूप लेट झालं आणि अजून किती लेट करणार ना. आज अंबानींचं लग्न असेल ना, 12 जुलै ना. मला अचानक आठवलं, आज 12 जुलै आहे ना. आज माझ्या एका मैत्रिणीचा वाढदिवसही आहे आणि काल मी एक व्हिडिओ बघत होते, त्यात होतं की जिओचे जे एम्प्लॉय आहेत त्यांना इन्व्हिटेशन कार्ड आहे, त्याच्यामध्ये मी बघितलेलं 12 जुलै डेट आहे आणि अचानकच आठवलं. कधी काय आठवेल त्याचा भरोसा नाही. आजच होतं ना.
जिओ मधल्यांना काय दिलं माहितीये का? फरसाना. हा, एवढ्या मोठ्या लाल डब्यात ना वेगवेगळ्या पद्धतीचे फरसाणे आहेत आणि एक चांदीचा कॉइन दिलाय. यातली पण झाडं मी काढली पूर्ण. जी तुळस होती ना तर तुळस मी यातली पण काढली. याच्यात पण एक झाड होतं, यातले पण क्लीन केले. म्हणजे फक्त असं होईल की तुळसच, म्हणजे तुळस एका ठिकाणी फक्त जाईल आणि बाकीच्या झाडांना वेगवेगळी जरा स्पेस भेटेल. आता हे ना खूप झाड आता बहरलेलं आहे, तर यातलेच थोडेसे काढून मी या कुंडीमध्ये पण टाकते, म्हणजे कसं होईल. आणि हे मला पूर्णपणे कुंडीच बदलायचं आहे, कारण जे कोरफडीचं झाड आहे ना तर ते अतिशय वाढले आणि त्याला जास्त स्पेसची गरज आहे आता सध्या. तर मग मी विचार करते त्यातले पूर्णपणे कोरफड व्यवस्थित काढायची आणि ते मोठ्या कुंडीत भरायची, म्हणजे अजून चांगली वाढेल. साईज खूप लहान आहे तरीही एवढं छान वाढलंय ना, आणि त्यामुळे आता मी मोठी कुंडीच घेते त्याच्यासाठी सेपरेट. आणि हे बघा एवढं सगळं तर मी <laughs> दिसत पण नाहीये, ते सगळं कट करून काढलेलं आहे. पण ठीक आहे, आपल्याकडे दोन आहेत. तर हे तो पण जे मेन मोठं झाड आहे ना ते मला काढताच येणार नाहीये आणि तेच मला मोठ्या ह्याच्यामध्ये लावायचं आहे आता. किंवा मग हे लहान ह्याच्यात आहे तसंच ठेवून हे लहान लहान ते मोठ्या ह्याच्यात एकत्र लावले तरी चालेल, तसं करेल. हे जसं आहे ते असंच ठेवते याच्यामध्ये आणि ह्या एका मोठ्या कुंडीमध्ये हे सगळी छोटी छोटी झाडं लावते. म्हणजे ना मध्ये जे होतं ना तर ते मी थोडीशी झाडं जी आहेत थोडीशी मी इकडे लावलेत, जेणेकरून व्यवस्थित जगतील ते, कारण एकत्रच असेल ना तर व्यवस्थित जगणार नाहीत म्हणून. इथे मी फक्त कोरफड लावले आणि याच्यामध्ये पण एकच कोरफड आहे मोठी. आणि हे ॲमेरेलियस झाडाचं जे तुम्हाला दाखवलेलं मागच्या ब्लॉगमध्ये तर ते आहे, लाल कलरची फुलं येतात ते वालं. आणि हे गवती चहा जो मला रोज लागतो चहा पिताना, आता मी हल्ली चहा कमी केला आहे पण तरी हे झाड मी ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये फक्त तुळस आहेत, खूप कमी आहेत, 4-5च ठेवलेत, पण लगेच येणारच आहेत, थोड्या दिवसात लगेच येतील ते, त्यामुळे काही हरकत नाही आहे. किती कट केलं तरी तुळस खूप स्पीडने वाढते.
पूर्णपणे माती पाण्यामध्ये मिक्स झाली. बघितलं तुम्ही? आता ती माती व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झाली ना, तेच पाणी मी झाडांना घालणार. अशी मी खूप जुगाडू आहे मुलगी, म्हणजे मातीसुद्धा वाया घालवायची नाही. <laughs> म्हणजे काही झालं तरी काही वाया घालवायचं नाही. तर आता मातीसुद्धा वाया घालवायची नाही, जी झाडांच्या मुळाला चिकटलेली होती ती. लाल माठ, देशी कोथिंबीर पण घेऊन आले मी आता आज. आत्ताच आता बाजारातून जाऊन आले आणि बऱ्याच गोष्टी घेऊन आले. खूप खूप दिवसांनी अशी मस्त कोथिंबीरच बोलते, मेथी मिळाली आणि अगदी लहान लहान पानांची आहे बघा. तर अशा 2 पेंड्या घेऊन आले मी. नंतर कोथिंबीर पण आणले आणि ही देशी कोथिंबीर आहे. तुम्ही जर पान तोडलं आणि वास घेतला ना तर एकदम छान वास येतो. आणि हा लाल माठ. तर भाज्या पण भरपूर आणलेत, दुधी पण आणलाय, खूप दिवस आणला नव्हता म्हणून. त्यानंतर आलं आणलंय, पुन्हा असे हिरवे टोमॅटो पण आणलेत, हिरव्या टोमॅटोंची भाजी करण्यासाठी. आता हे एवढ्या सगळ्या भाज्या आणलेत ना, तर ह्या मी अशाच डायरेक्ट नाही ठेवणार आहे. तर मी इथे कोथिंबीरसुद्धा निवडून ठेवते आणि अगदी ह्या ज्या भाज्या आहेत ना त्यासुद्धा निवडून ठेवते लगेच. कारण ना जेव्हा ताज्या असतात ना भाज्या तेव्हा त्याची पानं वगैरे अशी टवटवीत असतात आणि निवडण्यासाठी सोपी जातात. आणि थोडेसे जास्त दिवस गेले की सुकतात किंवा कुजतात सुद्धा भाज्या, मग ते व्यवस्थित तुम्हाला निवडता येत नाहीत. तर आता ही बघा सगळ्या भाज्या अशा खूप टवटवीत आहेत, फ्रेश आहेत एकदम. तर आता मी आज आत्ता लगेचच त्यांना निवडून साफ करून ठेवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे हे मेथीची भाजी. तर अगदी लहान पानांची आहे मेथी. नेहमी ना जी अशी लहान पानांची असते ना तीच मेथी चवीला चांगली लागते. जी मोठी जाड पानांची असते ना अजिबात मेथींना चव नसते आणि ती कडूसुद्धा असते बरेचदा. कारण म्हणजे मला माहिती आहे बरेच, कारण मी शेतकरी कुटुंबातली आहे आणि आपल्याला घरी ज्या पिकतात गोष्टी माहीत आहेत, चांगलं कोणतं वाईट कोणतं. आता हे बघा इथे आहे ही आहे कोथिंबीर, तर ही आहे देशी कोथिंबीर. तर ना याचं जर तुम्ही थोडंसं पानांना पान तुम्ही म्हणजे असं चुरडण्याची पण गरज नाही, पण तुम्ही फक्त ही कोथिंबीरीची पेंडी हातात घेतली आणि जरी हाताचा वास जरी घेतला ना तरी तो सुगंध खूप छान, खूप छान वास येतो. पण हल्ली काय होतं ना, बरेचदा म्हणजे मी शहरात पण बघते, आता इथे कराडमध्ये पण बघायला भेटतंय की देशी कोथिंबीर भेटत नाही. खरं तर सांगू का, देशी कोथिंबीर आणि कोथिंबीर सारखी दिसणारी एक वेगळी वनस्पती आहे. ॲक्च्युली त्यालाच कोथिंबीर म्हणूनच विकतात आणि बरेचदा म्हणजे बरीच माणसं तीच घेतात. आता ज्यांना माहीत आहे, ज्यांनी पहिल्यापासून खरी देशी कोथिंबीर कशी असते हे ज्यांना बघितलंय किंवा माहीत आहे की कोथिंबीरीचा वास कसा असतो काय, तर ते त्यांना फरक लगेच जाणवून येतो. पण काही जणांना फरक लवकर ओळखता पण येणार नाही, पण बऱ्यापैकी सुगंधावरून लक्षात येईल, कारण ना त्याच्या पानांना वास नाही येत. आणि हे जे आहेत ना देशी कोथिंबीरीची पानं, त्यांना प्रचंड सुगंधित असतात, खूप खूप सुगंधित असतात. आणि याला ना अशी म्हणजे म्हणतात ना असं खूप जास्त असं म्हणजे खूप जास्त कोथिंबीर घेतले आणि पानं कट करून भाजीमध्ये घातले तरच भाजी छान लागते असं काही नाही. ह्याची दोन काड्या जरी तुम्ही घातल्यात ना तरी सुद्धा तुमची भाजी आमटी जी काही असेल ना त्याला खूप छान चव येते. तर आता कोथिंबीर मी निवडून शक्यतो ना खूप जास्त फक्त पानं नाही कधी घेत, देठ सुद्धा घेते बऱ्यापैकी, जर म्हणजे कोवळे देठ असतात ते, कारण ना देठामध्ये खूप जास्त काय म्हणतात सुगंधितपणा देठांमध्येच असतो कोथिंबीरीच्या. फक्त पानं घेण्यात काहीच अर्थ नाहीये, देठ नक्की घ्या, म्हणजे तुम्ही जर घेत नसाल तर नक्की देठ घ्या कोथिंबीरीचे, अतिशय छान लागतात. आणि ते जरी कट करून बारीक कट करून जरी टाकले ना भाजीमध्ये तरी छान लागतात. आणि आता हे असंच जर ठेवलं ना तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीत वगैरे तर कधी कधी त्याला खूप पाणी सुटतं, कारण ना पाणी सुटलं ना ते फ्रीजमध्ये आतल्या आतच पाणी राहतं पिशवीमध्ये आणि मग ते कुजण्याची प्रोसेस जी असते कोथिंबीरीची ती लवकर होते आणि लवकर भाज्या कुजतात. भाज्या म्हणजे ज्या पालेभाज्या आहेत त्या किंवा कोथिंबीर असेल तर मी असे छोटे छोटे कंटेनर डबे घेतलेत आणि हा स्पेशली कोथिंबीरीचा डबा आहे, हा असा लांब घेतला म्हणजे हे व्यवस्थित असं ठेवता येईल आडवं. आणि आतमध्ये एक टिश्यू पेपर ठेवलाय, तर हा एक टिश्यू पेपर खाली ठेवते मी नेहमी. त्याच्यानंतर अशी कोथिंबीर ज्या निवडेन ते अशा व्यवस्थित ठेवायच्या आणि असा गच्च भरायचं नाही, म्हणजे अगदी पूर्ण प्लेन म्हणजे सपाट होईल एवढं भरते आणि त्याच्यावरती अजून एक वेगळा टिश्यू आणि त्यानंतर झाकण लावून ठेवून देते. त्याने काय होतं, जर पाणी वगैरे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे पाणी सुटतं भाज्यांना, कोथिंबीरीला पाणी सुटतं, तर ते पाणी सुटतं तेव्हा ते टिश्यू पेपरमध्ये ॲब्सॉर्ब होतं. त्याच्यामुळे तुम्ही जी कोथिंबीर ठेवाल तर ती थोडी जास्त काळ टिकते. हा डबा आहे मिरच्यांचा, तर याच्यामध्ये सुद्धा मी मिरच्या आहेत त्या इथे वरती एक टिश्यू झाकलेला आहे आणि या मिरच्यांची ना देठ काढलेले आहेत, देठ काढलेत. त्याच्या खाली एक टिश्यू आहे, इथे दिसत असेल व्हाईट कलरचा, खाली एक टिश्यू आहे, देठ काढलेले आहेत मिरच्यांचे, त्यावेळी ते जास्त वेळ टिकतात, जास्त दिवस जातात. आणि त्याच्यावरती एक टिश्यू म्हणजे इन केस जेव्हा जास्त मॉइश्चर वगैरे पकडेल, पाणी सुटेल, त्यावेळेला ते ॲब्सॉर्ब करेल आणि थोड्याशा मिरच्यासुद्धा जास्त दिवस टिकतील. तर अशा पद्धतीने मिरच्यांचा एक बॉक्स झालेला आहे भरून. कसं झालं, आता पाऊस थोडासा होता मध्ये मध्ये, तर त्याच्यामुळे मी भाज्या आणल्या नव्हत्या. आज थोड्या भाज्या मला चांगल्या दिसल्या म्हणून मी घेतल्या, कारण ना पावसाळ्यात बरेचदा असं होतं की भाज्या चांगल्या मिळत नाहीत, म्हणजे कीड तरी असते, त्याला खूप जास्त कीड असते, कारण पावसाचं चिखल असतो भाज्यांना खाली, त्याच्यामुळे त्या चिखलाबरोबर त्याचे कीटक वगैरे आलेले असतात, तर खूप घाण असं म्हणजे खूप घाण असतात भाज्या, तर त्याच्यामुळे मग मी शक्यतो नाही आणत, टाळते. आणि रेनी म्हणजे ह्या पावसाच्या दिवसात शक्यतो जास्तीत जास्त कडधान्यांचाच वापर होतो माझ्याकडे तरी, कारण मी भाज्या प्रिफर नाही करत, कारण ते खराब जास्त झालं ना, एक तर ते निवडण्यासाठी खूप वेळ घेतात आणि प्लस निवडल्या तरी पण ते कितीही तुम्ही साफ केलं तरी काही ना काही खराब राहून जातं. आता बघा माझ्या भाज्या सगळ्या निवडून झालेत, साफ करून निवडून झालेत. तर आता इथे 2 जुड्या आहेत, ती आता एकच मी करणार आहे आणि दुसरी मी उद्यासाठी ठेवेन. म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल, जर तुम्ही ना कधी अशा ताज्या ज्या भाज्या असतात ना, नुकत्याच आणलेल्या एकदम फ्रेश टवटवीत असतात, तर त्या सेम डे त्याच दिवशी तुम्ही बनवून त्याची चव बघा त्या भाज्यांची, आणि तुम्ही फ्रीजमध्ये 2 दिवस 4 दिवस ठेवून त्यानंतर बनवून बघा, तर तुम्हाला फरक जाणवेल. कारण ना फ्रीजमध्ये भाज्या ठेवल्या ना जास्त काळ तर ना त्या भाज्यांची चव कमी होऊन जाते ॲक्च्युली. म्हणजे मी पण हे ॲग्री करते, चव कमी होते त्याची, कुठे ना कुठे फरक जाणवतो. तर जेवढ्या ताज्या असतील तेवढ्या चांगल्या, पण काही हरकत नाही, प्रत्येकाला असं लगेच बाहेर गेला आणि भाज्या भेटतात असं नाही होत. खूप जास्त लांब जर मार्केट असेल तर त्यांना आठवडाभराचा बाजार वगैरे घ्यावा लागतो. तर अशा वेळेला तुम्ही स्टोअर करू शकता, काही हरकत नाही, पण ज्यांना शक्य असेल तर त्यांनी शक्यतो ताज्या भाज्याच घ्या. तर म्हणजे माझं खूप नशीब चांगलं आहे की मी जिथे जिथे गेले ना आत्तापर्यंत तर तिथे मला ताज्या भाज्या भेटतच होत्या. त्यामुळे पण फरक हा असतो की सिटीमध्ये तुम्हाला भेटत नाही. ऑब्व्हियसली ते गावामध्ये पिकून सिटीमध्ये ट्रान्सपोर्टेशनला थोडासा वेळ जातो आणि त्याच्यामुळे तो थोडासा डिले होतो. अदरवाईज जर गावातच तुम्ही आजूबाजूला राहत असाल तर तुम्हाला शेतकरी लगेच शेतातून माल काढतात आणि विकायला येतात. तर त्यामुळे छान भाज्या असं खायला भेटतात. तर चला मग आता मस्तपैकी मी बनवणार आहे मेथीची भाजी आणि भाकरी. माझी अतिशय फेवरेट म्हणजे मेथी हा प्रकार अतिशय फेवरेट आहे. मी त्याची एक शॉर्ट पण अपलोड केलेली होती, तर ती तुम्ही नक्की बघा. टोमॅटो फ्रीजमध्ये नाही ठेवायचे, तर मी बाहेरच ठेवते. बाकीच्या भाज्या मी फ्रीजमध्ये ठेवते. आणि मग तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी भाज्या म्हणजे कोथिंबीर वगैरे स्टोअर करण्याची पद्धत कशी वाटली, कारण मी अशीच करते पहिल्यापासून, मी अशीच कोथिंबीर वगैरे अशा स्टोअर करत आले. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.